तीन मे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी. मला अजून अमुक एक करायचं आहे ही कल्पना सोडून द्यावी. आता मी परमेश्वराचा झालो, आता मला काही करायचं राहिलेलं नाही, अशी मनाची स्थिती झाली पाहिजे. हे परमेश्वरा, आता तुझ्याकरताच मी जगेन, तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरलं नाही, असा निश्चय केला तर मनाला समाधान झालंच पाहिजे. नामस्मरण होत नाही कारण वयामुळं मन थकलं, हे म्हणणं बरोबर नाही. अहो, शरीर थकेल, कारण लहानपणी वाढणं आणि वृद्धपणी थकत जाणं हा शरीराचा निसर्गक्रमच आहे. परंतु मन थकलं हे मात्र काही संयुक्तिक नाही. मन हा परमेश्वराचा अंश आहे असं आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतांनी सांगितलेलं आहे. मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यूसमयीची, परंतु त्या समयीसुद्धा माझं स्मरण ठेवावं असं भगवंताने सांगितलेलं असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकलं आणि स्मरण करू शकत नाही असं होणं शक्य नाही. पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल, तितका आता होत नसेल, तितकं बसवणार नाही, मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे, पण स्मरण राहू शकत नाही असं होणार नाही. मन थकलं ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार आहे हे खरं कारण आहे. तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणं जरुरीचं आहे. पैसा अडका, प्रपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनानं त्याग करावा. असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो हे मी खात्रीनं सांगेन. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात. त्यांच्या तावडीत सापडता आपण कामा नये. लोकेषणा आणि धनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचामध्ये वावरत असताना येणारच आहे. तो टाळता येणं कठीण आहे. पण ज्याला भगवंताचं प्रेम पाहिजे आहे त्यानं त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावं, म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत.
धर्माचरण, भगवत भक्ती, नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय आहेत. किंवा एकाच शब्दात असं म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे. चित्तशुद्धीचं लक्षण हे आहे की आपल्यासारखंच सगळं जग सुखी असावं ही भावना असणं. ही भावना वाढण्यासाठी सर्व जग सुखी असावं अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा, म्हणजे हळूहळू भगवत कृपेनं साधेल. अभिमान हा मात्र चित्तशुद्धीमध्ये बिघाड करणार आहे आणि तो केव्हा डोकं वर काढेल आणि घात करेल याचा पत्ता लागणार नाही. पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचं मरण आहे. म्हणून आपण भगवंताचं स्मरण अखंड टिकवूया आणि आनंदानं राहूया. नामाशिवाय जगामध्ये दुसरं सत्य नाही अशी दृढ भावना करावी. जानकी जीवन स्मरण जय जय राम.